शाळा हा शब्द ऐकला की काय आठवतं? बहुतेक करून तिथलं सोशल लाईफ. कोण पॉप्युलर आहे, कोण नाही आणि यशस्वी होण्याच्या कल्पना, नाही का? पण हे यश म्हणजे नक्की काय? आज आपण शाळेतल्या याच सामाजिक आव्हानांकडे एका अगदी वेगळ्या अँगलने बघणार आहोत. हायस्कूलमध्ये असताना कधी असं वाटलंय का की आपण कुठल्या तरी अशा गेममध्ये अडकलोय जो जिंकणं जवळजवळ इम्पॉसिबल आहे? हा प्रश्न ना खूप लोकांना सतावतो. एक असं कोडं आहे जे वर्षानुवर्षे डोक्यात राहतं. तर चला, आज हेच कोडं सोडवायचा प्रयत्न करूया. तर असं इमॅजिन करा की शाळेतलं जे सोशल लाईफ आहे ना, ते म्हणजे खेळ आहे. एक असं मैदान जिथे काही न लिहिलेले नियम आहेत आणि प्रत्येकाचा रोल आधीच ठरलेला आहे. मग या खेळात जिंकणं म्हणजे काय? सोप्पं आहे. पॉप्युलॅरिटी, सोशल स्टेटस, कोण सगळ्यात जास्त कूल आहे, कोणाचा ग्रुप मोठा आहे, याच गोष्टींवरून जणू काही स्कोअर ठरवला जातो. आणि हेच ह्या खेळाचं मुख्य टार्गेट बनतं. पण खरी गंमत तर आता आहे. काय वाटेल जर मी असं म्हटलं की या मैदानात सगळेजण हा एकच खेळ खेळत नाहीत? काही जण तर एक पूर्णपणे वेगळाच खेळ खेळत असतात. आणि हाच हाच या संपूर्ण विश्लेषणाचा मेन पॉइंट आहे. तर बघा, एका बाजूला आहे शाळेचा खेळ. इथे पॉप्युलॅरिटीचं सगळं काही आहे, पण हा खेळ फक्त काही वर्षांपुरता मर्यादित आहे. आणि दुसऱ्या बाजूला आहे खरा खेळ, जिथे तुमचा स्किल, तुमचा जगावर होणारा इम्पॅक्ट महत्त्वाचा ठरतो. आणि हा खेळ हा आयुष्यभर चालतो. आणि इथेच या विश्लेषणाचा मूळ विचार समोर येतो. तो असा की नर्ड्स हे लूजर्स नसतात, ते फक्त एक वेगळा खेळ खेळत असतात. आणि इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये? त्यांचा हा खेळ खऱ्या जगात म्हणजे रिअल वर्ल्डमध्ये खेळल्या जाणाऱ्या खेळाच्या खूप जवळचा असतो. ते ज्या गोष्टींवर फोकस करतात ना, त्यांचं महत्त्व शाळेबाहेरच्या जगात प्रचंड असतं. आणि म्हणूनच तर आज कित्येक सक्सेसफुल लोक अभिमानाने सांगतात की शाळेत ते nerd होते. कारण त्यांना कुठेतरी नकळतपणे हे समजलं होतं की खरा खेळ पॉप्युलॅरिटीचा नाहीये, तर काहीतरी क्रिएट करण्याचा आहे, काहीतरी शिकण्याचा आहे आणि स्वतःला मोठं करण्याचा आहे. ओके, तर आता खेळाडूंकडून थोडं बाजूला होऊया आणि आपलं लक्ष थेट मैदानाकडे वळूया, म्हणजे शाळेच्या वातावरणाकडे. हे समजून घेणं खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. तर मूळ स्रोत काय म्हणतो बघा. तो शाळेला एक विचित्र आर्टिफिशियल जागा म्हणतो. अर्धी एकदम स्वच्छ, जिथे सगळे नियम आहेत, आणि अर्धी जंगली, जिथे नियम तोडले जातात. असं वाटतं की हेच पूर्ण जग आहे, पण हे खरं आयुष्य नाहीये. तर मग या वातावरणाचे मेन पॉइंट्स काय आहेत? पहिलं म्हणजे ते टेम्पररी आहे, तात्पुरतं. दुसरं, ते आर्टिफिशियल आहे. आणि तिसरं, इथे नियम आणि बंडखोरी यांचे एक अजब मिक्सचर आहे. आणि याचमुळे तर ते कित्येकांसाठी इतकं चॅलेंजिंग ठरतं.
पण ऐका, यातही एक आशेचा किरण आहे. जर आपण नीट पाहिलं ना, तर या आर्टिफिशियल जगाच्या भिंतींच्या पलीकडे बघता येतं, शाळेत असताना सुद्धा. आणि ही जाणीवच आपल्याला खरी ताकद देते की अरे, हा फक्त एक फेज आहे, पूर्ण आयुष्य नाही. आता बघा, हा मुद्दा फक्त नर्ड्सपुरता मर्यादित नाहीये. चला, याला थोडं मोठं करून बघूया आणि टीनेजर्सच्या मनात जे कॉमन दुःख असतं ना, त्याबद्दल बोलूया. एक प्रश्न जो सगळ्यांनाच पडतो, टीनेजर्स बहुतेक वेळा इतके अनहॅपी का असतात? याची अनेक कारणं दिली जातात हो, पण खरं कारण काय असेल? यावर सहसा दोन टिपिकल उत्तरे मिळतात. पालकांना काय वाटतं, हे सगळं हार्मोन्समुळे होतंय. आणि मुलांना वाटतं, नाही, लाईफच खराब आहे. पण गंमत म्हणजे मूळ स्रोत म्हणतो की ही दोन्ही उत्तरं अर्धवट आहेत. खरी समस्या मुलांच्या आत किंवा त्यांच्या विचारात नाहीये, प्रॉब्लेम आहे त्यांच्या परिस्थितीत. म्हणजे त्यांचं दुःख हे इंटरनल नाही, तर ते ज्या वातावरणात आहेत त्या एन्व्हायरमेंटमुळे आहे. जरा विचार करा, मोठ्या माणसांनी त्यांना एका अर्थाने बाजूला सारलंय, कारण त्यांचा कोणताही इकॉनॉमिक उपयोग नाही. त्यांना अनेक वर्ष एकमेकांसोबत एकाच जागी कोंडून ठेवलंय आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्याकडे करायला कोणतंही खरं मिनिंगफुल काम नाहीये. आणि म्हणूनच मूळ स्रोत म्हणतो की अशा प्रकारचा कोणताही समाज जगण्यासाठी भयंकर असतो. खरंय, जेव्हा लोकांना असं एकत्र कोंडून ठेवलं जातं, ज्यांच्याकडे कोणतंही मोठं ध्येय किंवा अर्थपूर्ण काम नाही, तेव्हा तिथे निराशा आणि दुःखच पसरणार ना? आता हे सगळं ऐकून कदाचित थोडं निगेटिव्ह वाटू शकतं, नाही का? पण थांबा, या विश्लेषणाचा जो शेवटचा निष्कर्ष आहे ना, तो आश्चर्यकारकपणे खूप पॉझिटिव्ह आहे. हो, हे अनालिसिस थोडं कठोर वाटेल, पण त्यातून मिळणारा जो मेसेज आहे तो खूप पॉझिटिव्ह आणि तितकाच महत्त्वाचा आहे. याचा अर्थ काय होतो माहितीये? याचा अर्थ असा होतो की आपण ज्या समस्यांना कायमचं आणि न सुटणारं समजतो, त्या खरं तर तशा नाहीत. का? कारण जर प्रॉब्लेम सिच्युएशनमध्ये असेल तर सिच्युएशन बदलता येते. आणि यातून मिळणारा सगळ्यात मोठा दिलासा म्हणजे टीनेजर्स जन्मताच दुःखी मॉन्स्टर्स नसतात. त्यांचं दुःख हा त्यांच्या स्वभावाचा भाग नाहीये. आणि ही एक अशी गोष्ट आहे जी मुलांना आणि मोठ्यांना दोघांनाही धीर देणारी आहे. याचाच अर्थ काय, की आपण सगळे मिळून ही परिस्थिती सुधारू शकतो. आणि म्हणूनच हे सगळं डिस्कशन आपल्याला एका शेवटच्या प्रश्नाकडे घेऊन जातं, की जर शाळा हा फक्त एक खेळ असेल, तर त्याचे नियम बदलण्याची ताकद आपल्यात आहे का?